नमस्कार, सर्व kitchen रेसिपीमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा गव्हाचे पीठ आणि आलूचा क्रिस्पी कुरकुरीत नाश्ता बनवण्याकरता सर्वात अगोदर एका परातीमध्ये मी 1.5 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे नॉर्मल गव्हाचं पीठ आहे ज्याने आपण रोज चपाती वगैरे बनवतो. पिठाला आपल्याला व्यवस्थितपणे चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा इतका ओवा घातलेला आहे. सोबतच यामध्ये मी साधारणतः 2 चमचे इतकं कडकडीत तेलाचं मोहन घालत आहे. तुम्ही हवं तर तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीही चालेल. फक्त तेलाचे मोयन घालताना आपल्याला तेल या ठिकाणी अगदी छानपणे कडकडीत गरम करून घालायचे आहे. यामुळे नाश्ता हा अगदी छानपणे थंड झाला तरी कुरकुरीतच राहतो, अजिबात नरम वगैरे पडत नाही. सुरुवातीला हे मोयन गरम आहे त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेले आहे. मोयन नॉर्मल झाले की आता आपण हाताच्या साहाय्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला हे मोयन छानपणे लागले की नाश्ता या ठिकाणी अगदी छान कुरकुरीत अशा पद्धतीचा तयार होतो. कोथिंबीर यामध्ये पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल किंवा कोथिंबीरच्या ऐवजी तुम्ही कस्तुरी मेथीचा वापर केला तरीही चालेल. संपूर्ण मोयन पिठामध्ये व्यवस्थितपणे लावून झाले की आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत या पिठाला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण चपाती किंवा पुरी लाटण्यासाठी पीठ मळतो ना, अगदी त्याच पद्धतीचे पीठ आपल्याला या ठिकाणी लावायचे आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर सुरुवातीला एकदाच पाणी न घालता मी थोडं थोडं पाणी यामध्ये घालणार आहे. जसं की आजच्या व्हिडिओमध्ये मी हा नाश्ता बनवण्याकरता गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, तर तुम्ही हवं तर मैदाही घेऊ शकता. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता अगदी छान असे डो या ठिकाणी तयार झाले आहे. तर आता आपण याला साधारणतः 10 मिनिटांपर्यंत असंच कव्हर करून ठेवू, जेणेकरून डो हे अगदी छानपणे सेट होईल. डो सेट होत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारा एक चटपटीत असा आलूचा मसाला तयार करू. याकरता मी गॅसवरती एक कढाईमध्ये 2 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. तेल गरम झाले की आपण लगेचच यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. जिरा मोहरीला मध्यम आचेवर व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे. थोड्याच वेळानंतर तुम्ही बघू शकता जिरा मोहरी या ठिकाणी अगदी छानपणे फ्राय झाले आहे. तर आता आपण यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची सोबतच एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये मी घालत आहे. तर बघा अशा प्रकारे कांदा हिरवी मिरचीला मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर आता आपण मध्यम आचेवर कांद्यालाही चांगलं फ्राय करून घेऊ, जेणेकरून कांद्याचा कच्चेपणा या ठिकाणी चालला जाईल, शिवाय कांद्याचा कलरही हलकासा चेंज होईल. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कांदा या ठिकाणी चांगला फ्राय झाला आहे, जवळपास कांद्याचा कलरही चेंज झाला आहे. तर आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. तर मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाऊण चमचा चाट मसाला टाकलेला आहे. सोबतच आपण कलर करता पाऊण चमचा इतकी हळद पावडर घालून घेऊ. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर यामध्ये टाकली तरीही चालेल.
मसाल्यांना हलकंसं फ्राय करून घेऊ आणि लगेचच आपण यामध्ये उकडलेले बटाटे घालू. तर 2 मध्यम आकाराच्या उकडलेल्या बटाट्याला मी रूम टेम्परेचरवरती थंड करून व्यवस्थितपणे ग्रेटरच्या सहाय्याने ग्रेट करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर साधारणतः अर्धा चमचा मिठाचा या ठिकाणी मी वापर केला आहे. संपूर्ण आलू आणि मसाल्यांना व्यवस्थितपणे मिक्स करून 2 ते 3 मिनिटांपर्यंत याला मध्यम आचेवर फ्राय करून घ्यायचं आहे. लहान मुलांना समोसा कचोरी खायला खूप आवडते, तर समोसा कचोरीच्या चवीचा हा झटपट नाश्ता तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. शिवाय आपण यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे तर खूप पौष्टिक आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आलू मसाला फ्राय झाला आहे. तर आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू, मिक्स करून घेऊ कोथिंबीरलाही व्यवस्थितपणे आणि यानंतर गॅसची फ्लेम बंद करून आलू मसाल्याला चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. आणि बघा आलू मसाला या ठिकाणी अगदी छानपणे थंड झाले आहे. तर आता आपण लगेच पिठाला चेक करूया. पिठही या ठिकाणी अगदी छानपणे सेट झाले आहे. पुन्हा एकदा पिठाला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे. मळताना मी यावरून थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर साधारणतः अर्धा चमचा तेलाचा वापर केलेला आहे. अगदी सॉफ्ट असं डो या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर आता आपण लगेच नाश्ता बनवण्याची तयारी करूया. तर या पिठातून आपल्याला थोडंसं पीठ घेऊन याची पुरी लाटायची आहे. तर बघा अशा पद्धतीने लिंबाच्या आकाराचे मी गोळा या ठिकाणी घेतलेला आहे. पुरीला जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, तर मध्यम या ठिकाणी आपण पुरीला लाटणार आहोत. थोडंसं मी पुरी लाटण्यासाठी सुकं पीठ लावून घेतलेलं आहे. पुरी तयार झाली की लगेचच आपण या आलू मसाल्यातून थोडासा मसाला घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी मसाला घेऊन याचा रोल तयार करून घेतलेला आहे. मुठ्ठीमध्ये दाबून अशा पद्धतीने आपल्याला रोलचा आकार द्यायचा आहे आणि पुरीच्या मध्यभागी म्हणजे सेंटरला न ठेवता मी थोडंसं याला कडेला ठेवलेलं आहे. आता आपण पुरीच्या चारही बाजूला व्यवस्थितपणे पाणी लावून घेऊ. पाणी लावून झाले की अशा पद्धतीने आपल्याला या पुरीला फोल्ड करायचं आहे, जेणेकरून तेलामध्ये गेल्यावर आलू मसाला यातून अजिबात बाहेर येणार नाही. सुरुवातीला मी पुरीला दोन्ही बाजूने पॅक केलेला आहे. आता आपण अशा पद्धतीने हा आलू मसाला झाकत याला रोल करून घ्यायचा आहे, जेणेकरून तेलामध्ये टाकल्यावर आलू मसाला यातून अजिबात बाहेर येणार नाही. आणि बघा अगदी छान असा नाश्ता या ठिकाणी तयार झाला आहे. लहान मुलांना अशा पद्धतीचे नाश्ते खूप आवडतात, त्यामुळे मी अशा आकाराचा हा नाश्ता बनवत आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार इतर शेप यामध्ये दिला तरी चालेल. आता पुन्हा या पद्धतीने मी अजून एक नाश्ता तुम्हाला बनवून दाखवत आहे. तर बघा पुरी लाटल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा रोल ठेवून घ्यायचा आहे. चारही बाजूने पाणी लावून झाले की पुरीला दोन्ही साईडने फोल्ड करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण पुरीला फोल्ड करून घ्यायचे आहे आणि पुन्हा आलू मसाला झाकत आपण अशा पद्धतीने याला फोल्ड करून घ्यायचा आहे. फक्त फोल्ड करण्याची पद्धत लक्षात धरली की अगदी सहजासहजी हा नाश्ता तुम्हाला बनवता येईल. आता आपण एक एक करत संपूर्ण नाश्ता अशा पद्धतीने बनवून तयार करायचा आहे. नाश्ता तयार झाला की आपण लगेच याला फ्राय करण्याची तयारी करू. याकरता मी गॅसवरती तेल अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेले होते. तेल गरम झाले की आपण यामध्ये एक एक करत संपूर्ण रोल यामध्ये टाकून घ्यायचे आहे.
तर बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण रोल एकदाच टाकून घेत आहे. तुम्ही हवं तर याला 2 बॅचमध्येही फ्राय करू शकता. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची आहे आणि नाश्ता तेलामध्ये टाकला की गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मिडियमच्या मध्ये ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती साधारणतः 7 ते 8 मिनिटांपर्यंत अगदी छानपणे क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत याला फ्राय करून घेऊया. 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता नाश्ता या ठिकाणी हळूहळू फ्राय होण्यास सुरुवात झाली आहे. तर अधूनमधून आपण अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून हा दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे फ्राय होईल. जवळपास 7 ते 8 मिनिटं झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता नाश्ता या ठिकाणी तयार झाला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि नाश्त्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी इतकेच नाही तर मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा इतर पार्टी समारंभासाठीही बनवू शकता. अगदी समोसा कचोरीलाही मागे टाकेल अशा पद्धतीचा खमंग कुरकुरीत नाश्ता आहे. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी sarv kitchen recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.